बाहेर ठेल्यावर जशी टम्म फुगलेली कचोरी मिळते तशी कचोरी मी घरी करण्याचा प्रयत्न केला आणि खरं सांगते, अगदी तशीच्या तशी कचोरी घरच्या घरी तयार करून झाली. नमस्कार, मी राणू, तुम्ही पाहताय नगरी ठसका. नगरी ठसका या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाटा आणि मटार घालून कचोरी तयार करणार आहोत. छान एकदम परफेक्ट अशी कचोरी तयार करून होते. त्याचं जे सारण असतं ते सारण कडेपर्यंत सगळीकडे व्यवस्थित इव्हनली स्प्रेड होतं आणि ही कचोरी खायलासुद्धा खूप खुसखुशीत लागते. चला तर वेळ वाया न घालवता आपण कृतीकडे वळूयात. तर सगळ्यात आधी मी इथे पीठ भिजवून घेणार आहे. तर त्यासाठी इथे एक पसरट भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये मी 1 कप मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा मी इथे तूप घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही 1 चमचा तेलाचं मोहनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आता व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे जे आपण तूप घातलेलं आहे या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्यानंतर मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे, पण पाणी मात्र आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालून याचं एकदम मऊसर असं आपल्याला कणिक मळवून घ्यायचं आहे. कणिक व्यवस्थित मळून झालं की मग याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी इथे वाटाणे घेतलेले आहेत, मटार ते उकडवून घेतलेले आहेत. त्यानंतर मिक्सरला ते बारीक करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी एकदम बारीक पेस्ट केलेली नाही आहे, थोडासा ओबडधोबड वाटून घेतलेला आहे वाटाणा. त्यानंतर याच्यामध्ये मी एक बटाटा उकडवून घेतला आहे, त्याची साल काढायची आणि किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, लसूण, जिरं आणि बडीशोप घालायची आहे. कोथिंबीर घालून याच्या अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घ्यायची. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये ही पेस्ट घालून घ्यायची आणि छान एक 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. व्यवस्थित पेस्ट ही परतून झाली की मग याच्यामध्ये जे आपण मिक्स केलेला वाटाणा आणि बटाटा होता तो घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची आणि लाल मिरची पावडर घालून छान असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. लाल मिरचीचं प्रमाण मी याच्यामध्ये थोडं घातलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली होती. व्यवस्थित परतून झालं की एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित थंड करून झालं की मग याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आपण तिळगुळ कसा तयार करतो अगदी त्याप्रमाणे आणि त्या साईजचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत इकडे पीठसुद्धा व्यवस्थित भिजलं आहे. एक 2 मिनिटांसाठी पुन्हा एकदा मळून घ्यायचं. एक छोटासा गोळा घ्यायचा पिठाचा. त्यानंतर आपण पुरणपोळीमध्ये जसं पुरण भरतो अगदी त्याप्रमाणे यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे स्टफिंग अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि हातावरती हलक्या हाताने स्प्रेड करत आपल्याला अशा पद्धतीने, तुम्ही बघू शकता मी इथे अशा पद्धतीने आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामधलं जे सारण आहे ते सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड होईल. आता हे सगळ्या कचोऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल एकदम आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे, थोडंसं कोमट तेल झालं की मग त्यामध्ये या कचोऱ्या सोडून घ्यायच्या आणि हलकेसे त्याला बबल्स यायला सुरुवात झाली की मग गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी हाय ठेवायची आहे, म्हणजे मीडियम फ्लेमवरती आपल्याला लाल होईपर्यंत या ज्या कचोऱ्या आहेत त्या दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायच्या आहेत. कचोऱ्यांना रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुमच्या घरी जर का पाहुणे आले असतील तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ नक्कीच करू शकता. अजिबात फसणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. फक्त मी ज्या पद्धतीने या कचोऱ्या तयार केल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही कचोऱ्या तयार करा. आणि तुम्ही आता बघू शकता, मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. याचं जे सारण आहे ते एकदम सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे, एकाच ठिकाणी गोळा झालेला नाही आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. दह्यासोबत खूप जास्त टेस्टी लागतात ह्या कचोऱ्या. अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया. बाय.